मायच्या घरात ही माझी कविता. मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ऐका तर माझी कविता. माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात तेवे माणुसकीची ज्योत. माया मायच्या घरात तेवे माणुसकीची ज्योत. सुख दुःख सांगण्यास जग सार गणगोत, जगे सार गणगोत. माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात फार पाहुण्यांचे लाड. माया मायच्या घरात फार पाहुण्यांचे लाड. झोप लागे साऱ्या जना तिच्या अंगणात गाड, तिच्या अंगणात गाड. माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात चाले परित्राण पाठ. माझ्या मायच्या घरात चाले परित्राण पाठ. बौद्ध धम्माचं ग तत्व शील पाळतात आठ, शील पाळतात आठ. माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात भिक्खू भिक्खुनींचा मेळा. माझ्या मायच्या घरात भिक्खू भिक्खुनींचा मेळा. शेजारचे गावकरी उपासक होती गोळा, उपासक होती गोळा, उपासक होती गोळा. माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात एक जूट जावा जावा. माझ्या मायच्या घरात एक जूट जावा जावा. तिच्यामुळे शिकले मी, तिच्यामुळे शिकले मी कसा माणूस जोडावा, कसा माणूस जोडावा. माझ्या मायच्या घरात, माझ्या मायेच्या घरात तेवे माणुसकीची ज्योत. सुख दुःख सांगण्यास जागे सार गण गोत जगे, सार गण गोत माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात, माझ्या मायच्या घरात.